नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. मी आज तुम्हाला का आज तुम्हाला मी कोबीची भाजी दाखवत आहे. ही बघा, घेतली आहे कोबी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य ते टमाटे आणि कढीपत्ता, लसूण आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि कांदा. आता मी सुकी कोबी आणि हिरव्या मिरच्याची कोबी तुम्हाला आज मी दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. आज बनवणार आहे आपण हिरव्या मिरच्याची कोबीची भाजी. त्याच्यासाठी घेतलेले हे साहित्य आणि ही कोबी. ती कशी बनवत आहे ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करून बघा हिरव्या मिरचीची कोबीची भाजी. आता ही कोबी आपण चिरून घेतलेली आहे. आता हे वाटण करणार आहे लसूण आणि हिरव्या मिरच्याचं. आणि टमाटे चिरून घेणार आहे, कांदा चिरून, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. हिरव्या मिरचीची कोबीची भाजी. आता हे वाटण घेणार आहोत. मी जशी बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा. हे बघा, आपण जिरे आणि मिरची ठेसून घेतलेली, टमाटे घेतले, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. आता हे आपण कढाई ठेवलेले आहे. हे कोबीची हिरव्या मिरच्याची भाजी, त्याच्यासाठी मीठ हळद लागणारं साहित्य. प्रथम आपण कढाईत तेल टाकणार आहोत. थोडं जास्तच पडलं आहे. थोडे जिरे टाकणार आहोत. त्याच्यानंतर कांदा, कोथिंबीर कोथिंबीर टाकणार आहोत, टमाटर टाकणार आहोत आणि हा ठेचा, हा हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकणार आहोत. ठेचा टाकून बनवणार आहोत कोबीची भाजी आणि कोथिंबीर. आता हे आपण चांगलं चांगलं फ्राय करणार आहोत.
त्याच्यात टाकणार हळद, टाकणार आहोत मीठ. मीठ टाकले, हळद टाकली. हे बघा कसं तडका बसलेला आहे. आपण त्याच्यावर सोडणार आहोत कोबी, हिरव्या मिरच्याची कोबीची भाजी. थोडंसं नॉर्मल नुसतं पाणी टाकायचं. आता ह्या पद्धतीने हलवून घेतली आपण हिरव्या मिरच्याची कोबीची भाजी. झाकून ठेवणार. हे बघा आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. कशी चमचमीत भाजी तयार झालेली कोबीची बघा, हिरव्या मिरच्याची कोबीची भाजी. अशा पद्धत मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही कोबीची भाजी बनवून बघा आणि खाऊन बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. आजची रेसिपी कोबीची भाजी, हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून कोबीची भाजी बघा या पद्धतीने बनवलेली आहे चमचमीत अशी कोबीची भाजी. माझ्या चॅनलला लाईक करा.